ह्या वर्षी सतत 1 महिना 2 महिने पाऊस पडल्यामुळे जी खालची पानं आहेत ती पिवळी पडलेली आहे. त्यामुळे काय होतं की पुढे येणाऱ्या म्हणजे काही दिवसांनी याच्यामध्ये व्हेन होईल, तर त्यावेळी जर झाडावरती पानं नाही राहिले तर केळी ही थंडीमध्ये पिकण्याची जास्त प्रॉब्लेम असतो, म्हणजे जादा प्रॉब्लेम येतील. कारण जर झाडावरती 7 ते 8 पानं जर नसले तर केळी काय होते, पिकायला लागते. आता जर पिकायला लागली तर मार्केटमध्ये त्याचा जो क्वालिटी असायला पाहिजे ती क्वालिटी राहणार नाही, तर व्यापारी पुढे चालून तुम्हाला जो भाव हे कमी देईल. आता याच्यासाठी आपण काय उपाययोजना करायला पाहिजे किंवा हे का येतात पानं, का पिवळी पडतात? कारण ज्यावेळेस जून जुलै किंवा ऑगस्टची पाऊस पडतो, म्हणजे त्यावेळेस त्यावेळी जो पाऊस पडतो त्या पाण्यामध्ये काय होते की जमिनीमधून ज्या खालच्या म्हणजे 5-6 फूट लेयरला ही ह्युमिडिटी जास्त वाढते आणि मध्यंतरी जर एखाद्या वेळेस धुकं पडतात, धुकं पडली तर त्यावेळेस अचानकपणे हा पूर्ण बगीचा जो आहे पिवळा पडून जातो. म्हणजे जे आता हे बघा खालचे पानं पिवळे पडलेत, म्हणजे हे पानं कधी पिवळे पडलेत, 10 ऑगस्टच्या आसपास पडलेत. कारण त्यावेळेस पाऊस निघून गेला आणि मध्यंतरी एक धुके म्हणजे सकाळच्या टायमाला धुके पडतं किंवा ओस पडतो आपण असं म्हणतो त्याला, तर त्यामुळे हा बगीचा पूर्ण 2 दिवसानंतर पिवळ्याचा अख्खा प्लॉट हा पिवळा पडून गेलता सगळीकडे. म्हणजे ह्या वातावरणामध्ये जे जितक्या पण ह्या लेवलच्या ज्या केळी होत्या, ज्या ह्या ग्रोथमध्ये जितक्या प्लॉट होत म्हणजे जितके प्लॉट होते सगळे पिवळेच्या पिवळे पडून गेलेत. उपाययोजना काय करायला पाहिजे की जेणेकरून पुढे चालून जितके पत्ते आहेत, आता हे हिरवे पत्ते आहेत याच्यावरती जो करपा येतोय हा करपा वाढू नये याच्यासाठी आपण ड्रिपमधनं चुनाकळी, जे घराला आपण चुना लावतोय म्हणजे ढेपावाला चुना म्हणतो, खडी चुना म्हणतो आपण, तो चुना संध्याकाळच्या टायमाला 10 लिटर पाण्यामध्ये भिजून ठेवायचा. 10 लिटर पाण्यामध्ये 1 किलो चुना आणि त्याच्यामध्ये लिक्विड लाईम सल्फर म्हणजेच क्लीन 20 हे सकाळच्या टायमाला 200 लिटर पाण्यामध्ये क्लीन 20 टाकायचा आणि संध्याकाळी जो भिजवलेला जो चुनाकळी आहे तो आपण त्याला निवडी म्हणतो, सकाळच्या टायमाला 200 लिटर पाण्यामध्ये त्याला चाळून, कपड्यामध्ये चाळून त्याला ते 200 लिटरचे जे ड्रम आहे त्या ड्रममध्ये त्याला मिक्स करून टाकायचं आणि आपण तो ड्रिंचिंग म्हणजे आळवणी किंवा ड्रिपमधून तो सोडू शकतो. 8 दिवसातनं जर आपण हे जर केले तर जितके पण खालचे पाने आहेत पिवळे पडलेले ते पाने जे आहेत ते तर राहतील, पण वरती जे नवीन पान आहे त्या पानावरती हा प्रॉब्लेम येणार नाही. ह्या प्लॉटमध्ये तोच प्रॉब्लेम मी केला होता. हे बघा खालचे पानं पिवळे पडलेत पण वरती जो आहे तो जे पानं आहेत ते एकदम क्लॅरिटी आहे, म्हणजे क्लीन आहे, स्वच्छ आहे. याच्यामध्ये तुम्हाला हा रोग वरच्या पानामध्ये नाही दिसणार, खालच्या पानातच दिसतील, कारण पुढे चालून व्हेन होते आणि व्हेन ज्यावेळेस होते त्यावेळेस हा प्रॉब्लेम जास्त येतो. आता याच्यामध्ये बघा भले खालचे पानं पिवळे पडलेत पण याची वेन, आता हा खोडवा पीक आहे, म्हणजे खोडवा आहे, मदर प्लांट आपण याची कटिंग केलेली आहे. तर हा याच्यामध्ये बघा जी क्वालिटी आहे व्यवस्थित आहे, म्हणजे चांगली आहे. दोन फण्यातलं अंतर पण व्यवस्थित निघालेलं आहे आणि फण्याची जी लांबी आहे, जी फिंगर्स असतात त्याची जी लांबी आहे ते व्यवस्थित निघालेली आहे. तर ह्यासाठी आपण हा ट्रीटमेंट एक दिला चुनाकळीचा. दुसरा द्यायला पाहिजे फॉस्फरिक ॲसिड. ज्यावेळेस फॉस्फरिक ॲसिड आपण देतो तर ही जी निवळी असते, ही जी काळी सैवाळ म्हणतो आपण, ही ड्रिपमधनं जर फॉस्फरिक दिली तर पूर्णच्या पूर्ण काळे होऊन जे रूट असतात, जे तंतुमुळं वाढायला पाहिजे ते तंतुमुळं वाढतात. कारण फॉस्फरिक ॲसिड हे दोन काम करतात, एक तंतुमुळं वाढवण्याचं काम करतात आणि जे वरचं लेयर काळं झालेलं आहे ते त्याला पूर्ण डॅमेज करायचं काम हे फॉस्फरिक करतात. ह्या दोन गोष्टी जर तुम्ही ड्रिपमधनं तर केलात तर तुमचा प्लॉट हा 100% करप्यामधून बाहेर येईल. आणि पुढे चालून आपण म्हणतो चिलिंग न येऊ, चिलिंग न येण्यासाठी पण तुम्ही हा ट्रीटमेंट जर केलात तर याच्यासाठी पुढचे 8 दिवस म्हणजे आता येणाऱ्या ऑक्टोबरमध्ये ज्यावेळेस थंडी सुरू होईल त्यावेळेस पानं पूर्ण पिवळी पडतील. आणि कारण सकाळच्या टायमाला आता धुके पण म्हणजे दवबिंदू म्हणजे आपण काय म्हणतो ओस पडतो, ओस पडते सकाळी सकाळी, पानावरती पाणी साचलेलं असतं आणि ते पाणी काय होतं त्याने फंगस वाढतो. त्यामुळे हा शेड्यूल आपण आतापासूनच करायला पाहिजे, जेणेकरून पुढे शेड्यूल आपले प्लॉट जो आहे बिघडायला नाही पाहिजे. याच्यासाठी हे दोन शेड्यूल महत्त्वाचे आहेत, कारण पहिला चुनाकळी आणि दुसरा फॉस्फरिक ॲसिड.